ए बरोबर एकशे पंचवीस व बी बरोबर पाचशे, तर ए हा बीच्या किती टक्के आहे? बघा, ए हा बीच्या एक्स टक्के आहे असे आपण मानू. बघा, ए हा ए बरोबर ए हा म्हणजे हा म्हणजे बरोबर बी च्याला गुणुले एक्स टक्के, टक्के म्हटले की आपण भागिले शंभर करतो, म्हणून ए बरोबर बी गुणिले एक्स भागिले शंभर. ए बरोबर एकशे पंचवीस बरोबर बी ची किंमत आहे पाचशे, म्हणून पाचशे गुणिले एक्स भागिले शंभर केले. आता शंभर मधले दोन शून्य गेले आणि पाचशे मधले दोन शून्य गेले. आता खाली राहिले बघा एकशे पंचवीस बरोबर पाच गुणिले एक्स. आता गुणिले पाच असलेले विरुद्ध बाजूला आल्यानंतर भागिले पाच होते, एकशे पंचवीस भागिले पाच बरोबर एक्स. आता पाच एक पाच, पाच दोन दहा, खाली राहिले दोन म्हणजे पंचवीस झाले. पाच पाचा पंचवीस म्हणजे पंचवीस बरोबर एक्स, म्हणजेच एक्स बरोबर पंचवीस. आपण ए हा बीच्या एक्स टक्के मानले होते म्हणून एक्स ची किंमत आली पंचवीस, म्हणजे ए हा बीच्या पंचवीस टक्के आहे, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.